पुणे जिल्ह्यात आणखी 3 महापालिका होऊ शकतील असे संकेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेत. वाहतूक कोंडीवर बोलताना आणखी 3 महापालिका कराव्या लागतील असं विधान Ajit Pawar यांनी केलंय. मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची या परिसराची एक पालिका आणि चाकण आणि हिंजवडी 2 महापालिका कराव्या लागतील असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. तर पुण्यात नवीन 3 पालिका कशा होतील आपण पाहूयात. मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची परिसर याची एक पालिका. तर पुणे शहराच्या हद्दीलगत वेगाने विकसित होणाऱ्या या भागासाठी एकत्रित महानगरपालिका तयार केली जाईल. तर दुसरी पालिका म्हणजे चाकण आणि परिसर. औद्योगिक पटलावर महत्त्वाचं स्थान असलेल्या चाकण आणि आसपासच्या औद्योगिक वसाहतीसाठी स्वतंत्र पालिका तयार होईल. तर तिसरी पालिका म्हणजे हिंजवडी आणि परिसर याची तिसरी पालिका. देशातील प्रमुख IT hub असलेल्या हिंजवडी आणि लगतच्या परिसरासाठी एक विशेष पालिका तयार करण्यात येईल.